गुरुपौर्णिमेसाठी गोंदवले बुद्रुकमध्ये वाहतूक बदलाची पोलिसांकडून अधिसूचना जारी. आपला आवाज न्यूज रिपोर्ट. दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत सातारा पंढरपूर मार्गावरील मौजे गोंदवले बुद्रुक, तालुका माण इथं दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंदिरात दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. या धार्मिक उत्सवासाठी महाराष्ट्रभरातून सत्तर ते ऐंशी हजार भाविक गोंदवले इथं दाखल होतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असलेली दुकानं, भाविकांची वाढती गर्दी, वाहनं यामुळे रस्त्यावर ताण येण्याची शक्यता लक्षात घेता पोलीस अधीक्षक तुषार दोशी भापोसे, सातारा यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम चौतीस अन्वये वाहतूक बदलाची अधिसूचना काढली आहे. ही अधिसूचना दहा जुलै रोजी सकाळी सात वाजता ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत लागू राहणार असून पुढीलप्रमाणे वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. सातारा ते पंढरपूर अकलूज जाणारी वाहतूक खांडसरी चौक, दहिवडी, राणंद मार्गे पंढरपूर अकलूज, पंढरपूर अकलूजवरून सातारा येणारी वाहतूक म्हसवड, मायणी, खांडसरी चौक मार्गे सातारा किंवा म्हसवड, शिंगणापूर, फलटण मार्गे सातारा. पिंगळी बुद्रुक येथील खांडसरी चौक ते गोंदवले खुर्द येथील अप्पा महाराज चौक हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद राहील. गुरुपौर्णिमा उत्सव काळात वाहतूक सुरळीत राहावी, भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संबंधित मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस विभागानं नागरिक व वाहन चालकांनी या बदलाची नोंद घेऊन सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.